स्वागत आहे तुमचं Swad Gharcha मध्ये. मी आज तुम्हाला माझ्या सासूबाईच्या पद्धतीची बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने, ही खायला एवढी चविष्ट लागते आणि खूप कमी साहित्यामध्ये. तर करूया चला सासूबाईच्या रेसिपीला सुरुवात. हे मी 3 कांदे घेतलेले आहे, मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहे. तर हे आता आपण व्यवस्थित कापून घेऊ. थोडंसं हे बघा, आता आपण कांदे व्यवस्थित सोलून घेतले. आता हे बारीक आपण कट करून घेऊ. जेवढे बारीक कांदे असतील तेवढे छान लागतील. हे बघा, झाला आहे आता आपला कांदा तयार करून. आता आपण बटाट्याकडे जाऊ. आता मी 3 बटाटे घेतलेले आहे, ते व्यवस्थित मी सोलून घेणार आहे. बटाटे आता आपलं सोलून झालेले आहेत. आता हे व्यवस्थित आपण कापून घेऊ आणि हे पाण्यामध्ये टाकू. म्हणजे जे आपल्याला बटाटे असे कापायचे आहेत, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. तयार झालेले आहेत आता हे बटाटे कापून. आता हे आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. झाले आहेत आता हे आपले धुवून. आता सर्वात पहिले आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल टाकणार आहे. मी याच्यात 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे. जिरं आपलं खूप तडतडलं आहे. त्याच्यामध्ये मी 3 मीडियम साईजचे कांदा टाकणार आहे. कांदा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, ज्याच्याने कांदा लवकर शिजतो. हा जेव्हा आपला कांदा लालसर झाला तेव्हा त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकणार. आपला कांदा थोडासा लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये मी हे बटाटे टाकणार आहे.
माझी सासूबाई नेहमी सांगते की जेव्हा कांद्यामध्ये आपण बटाटे सोडतो त्याच्याने आपल्या भाजीचा स्वाद अजूनही खूप छान लागतो. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ आपण आणि त्याच्यावर 1 मिनिट वाफ बसू देऊ आणि त्याच्यानंतर आपले मसाले टाकू त्याच्यामध्ये. झालेला आहे आता आपला 1 मिनिट. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. खूप सिंपल भाजी आहे पण खायला एवढी टेस्टी लागते ना, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. याच्यामध्ये आपण घरगुती chutney पावडर टाकणार आहे. ही पण माझ्या सासूबाईंनीच बनवलेली आहे. मी ही कमी मीडियम आहे, कमी तिखट आहे, त्याच्यामुळे मी ही 2 चमचे टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद टाकणार आहे. अर्ध्यापेक्षा खूप कमी हिंग टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी, एक जीव करणार आहे. त्याच्यात आपण थोडासा धना मसाला टाकणार आहे. थोड्याशा चवीसाठी चटपट भाजी होण्यासाठी आपण त्याच्यात थोडासा मॅगी मसाला टाकणार आहे, ज्याच्याने आपल्या भाजीची चव दुप्पट वाढेल. हे परत आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपल्याला याला 2 मिनिटं वाफ द्यायची आहे. 2 मिनिटाच्या वाफेनंतर आपली भाजी तयार. थोडीशी कोथिंबीर कापून घेऊ गार्निशिंगसाठी. झालेले आहेत आपले 2 मिनिटं. बघू आपण आता भाजी शिजली का. बघू शकता आपली भाजी व्यवस्थित प्रॉपर शिजलेली आहे. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये मी अर्धा लिंबू घेतलेला आहे.
आता व्यवस्थित मिक्स करूया. माझी सासूबाई मला नेहमी सांगते की भाजीची टेस्ट मसाल्याने नाही तर जो माणूस भाजी बनवतो ना त्याच्या हातात राहते. मला ही गोष्ट खूप आवडते त्यांची. आणि भाजीही बघू शकतात आणि कलरही बघू शकता किती छान आलेला आहे. तर चला तर मग आपण आता याची प्लेटिंग करूया. चला मग आपण प्लेटिंग करू. बघू शकता भाजीचा वास आणि दिसायलाच किती छान दिसते आहे. आता गार्निशिंगसाठी आपण थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर टाकू. ही होती माझ्या सासूबाईच्या पद्धतीची बटाट्याची भाजी. तुम्हाला कशी वाटली ही नक्की मला सांगा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.